आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजची बातमी. कोल्हापूर सांगली महामार्गावर हातकणंगले बसस्थानकासमोरील चौकात वाहतूक कोंडी कायम होत असून अपघात तसे वाहनधारकांच्यात वादावादी होत असल्याचे चित्र असून संबंधित विभागाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कोल्हापूर सांगली या मार्गावरती व कुंभोज आळती या मार्गाने येणाऱ्या वाहनांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असून हातकणंगले बसस्थानकाच्या समोरील चौकात आल्यानंतर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होऊन वाहनधारकांच्या लांबच्या लांब रांगा लागलेल्या असतात. त्याचा त्रास मोठ्या प्रमाणात वाहनधारकांना सहन करावा लागत आहे. वादावादी, अपघात याचे प्रमाण वाढले आहे. या संबंधित विभागाने वाहतूक कोंडी कशी सोडवता येईल, काय उपाययोजना करता येईल हे पाहून हातकणंगले बसस्थानकासमोरील प्रमुख चौकातील वाहतूक कोंडी सोडवण्याची मागणी वाहनधारक व स्थानिक नागरिक यांच्यातून होत आहे. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.
काय मायनर मग सांगतो मग.
एक मार मला पहिला मार.